जय श्रीराम मित्रांनो, मी शिवम पराडकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल. तर कशा आहात सर्वजण, मजेत ना? तर हालत माझी ठीक आहे जरा, पण आजारी आहे. आणि आज आपला वेंगुर्ल्यातला लास्टचा दिवस आहे. आणि नेहमी डायरेक्ट मी कधी गावाला पोचतो, कधी मुंबईला असतो. तर आजचा निरोप ब्लॉग बनवूया. आणि पावसाने इथं धुमशान घालून ठेवली आहे, अजून काय गेला नाही आणि बॉडीचं काम काय होत नाही आपलं. तर थांबवलं आपण ते काम, काम तसंच थांबलं आहे आणि जाम हालत बेकार आहे. तर आता मार्केटला जायचं आहे आपल्याला, थोडे सामान घ्यायचं आहे मुंबईला न्यायला. तर मार्केटला जाऊ आपण आता आणि मार्केटला जाऊन बघू कसं काय मार्केटचं वातावरण आहे. आणि रिक्षा पण फुल भिजली आहे, तिला पण जरा मुंबईला जायला तयार करायची आपल्याला, प्लास्टिक बिस्टिक बांधून. आणि मुंबईला जाताना पाऊस मजबूत लागणार आहे, तर तो एक ब्लॉग येईलच, वे टू मुंबई. तर चला मार्केटला जाऊया. आणि आमोसा होती तर पाणी भरलंय फुल मानसीच्या पुलावरती. आता फिरलंय वाटतं पाणी, बहुतेक फिरलं असणार आहे, पण फुल पाणी आहे. आणि ते मानसेश्वर देवस्थान तिथे. आणि बाजार पूर्ण बंद आहे आज इकडे पण. हे चिरीमिरी मार्केट आहे, म्हणजे मोठं मार्केट आपल्या आतमध्ये माहिती आहे. इथं मासेवाले बसतात सगळे इथून लाईनीत. आणि इथं पण पाणी असणार आहे आता, इथं पण पाणी फुल आहे. तर आपल्या खाडीवर पण गेलो नाही, रात्री गेलेलो 4 वाजता. तर मुंबईला मासे नेण्यासाठी सकाळी 4 वाजता उठून आम्ही गेलेलो पागायला, पण मासे भेटलेच नाहीत, काहीच नाही. आणि एवढा घाण वारा होता तरी आम्ही पागत होतो फुल अंधारात, तरी मासे बिसे काही सुद्धा नाही भेटले. म्हणजे शेंडी ह्या साईडला मारली ना तर शेंडी ह्या साईडला जायची, म्हणजे विचार करा वारा किती होता. आणि आपली शेंडी आहे 3 किलोची आणि त्याला जाळा आहे म्हणजे 4 किलो टोटल असेल सगळं. आणि भिजल्यावरती थोडाफार वजन वाढत असेल, तरी बेकार आलं होतं. तर मासे काय या टायमाला मुंबईकरांना खायला भेटणार नाहीत आणि आम्हाला पण, कारण या टायमाला पावसाळा चालू झाला, मासे नाही भेटले. तर मार्केटला जाऊन आता बघू. आंबे बिंबे तर काल घेतलेत, एखादा एक डझन आंबे घेतलेत. तर आंबा पण नाही आहे मार्केटला आणि आहे तर खूप महाग आहे आणि आपली तेवढी कॅपॅसिटी नाही तेवढा महाग आंबा घ्यायची. तर जाऊ मार्केटला, बघू छोटा मोठा काय घेऊ घरी खायला. काकीला पण फणस घ्यायचा आहे. तर चला, मार्केट आलंय जवळ, भेटू मार्केटमध्ये. आणि लागलंय मार्केट आता. हे बघा, मार्केट झालंय चालू. मेन मार्केट पुढे आहे थोडं.
आणि मेन मार्केट आलाय. आणि हा बघा सावकार कसा उभा आहे मध्येच, कशी पण गाडी चालवतोय. आणि हा आपला मेन मार्केट आहे.
कोणाच आहे का बघ रे छोटा.
फणस बघतोय आपण.
गाडी लावूया खाली.
आता गाडी पार्किंगला लावूया आणि कुठे?
हा, पहिला ह्याला जाऊया, CNG ला जाऊया.
ओके, CNGला जाऊ पहिला आपण. आणि हाच मार्केट, इथं आतमध्ये पार्किंग आहे, गाडी पार्किंग. आणि इथून आपल्याला जायचं आहे आता CNGला. आणि गर्दी आहे, ट्रॅफिक आहे फुल. आणि CNG भरून झालाय, मागेच पंप आहे आणि पप्पा तिथे आहेत. आणि पंपावरती फोन यूज अलाउड नसतो, म्हणून फोन यूज नाही करायचा आहे, म्हणजे व्हिडिओ ब्लॉग केला नाही तिथे. आता मार्केटला जायचं आहे, मेन मार्केटला जायचं आहे. मार्केटमध्ये थोडी खरेदी करायची आपल्याला, खरेदी करू फटाफट आणि मग पॅकिंग करायची, मुंबईला निघायची. जेवण निघणार आहे मुंबईला, तर जेवेपर्यंत असेल मी, नंतर गुड बाय असेल, नंतर दुसरा ब्लॉग चालू आहे <laughs> लगेच. तर चला आले बाप्पा, जाऊ आपण आपल्या जागेवर बसू आणि मार्केटला जाऊ. चला पोहोचलो मार्केटमध्ये, गाडी गेली पार्किंग, इथं पार्किंग आहे मोठीवाली. आणि जाऊ बघू कसा काय विषय. आणि हा मार्केट मेन, हे दोन फणस घेतलेत काकीला, ते ठेवूया आणि परत मार्केटला येऊया. आणि फणस घेतले, आता घरी डायरेक्ट बर्फ आणायला जायचं, कारण मार्केटमध्ये दुसरं काहीच नाही घ्यायचं. आणि अजून एक फणस घ्यायचा आहे, तो बघीला. त्याने गेल्या वर्षी पण सांगितलेला फणस पण आणला नाही, तर तो तर रस्त्यातच घेऊ जाता जाता कुडाळ बिडाळला भेटेल या रत्नागिरीच्या आसपास भेटून जाईल. मेन कसं थैली नाही आली आणि दोन फणस रिक्षात ठेवले ना तर कोणी घेऊन जाईल सांगता येत नाही. रिक्षा परत तिथे पार्किंगला मार्केटला जायचं तर विषय गंभीर आहे. आणि माझा टकला पूर्णपणे पडत चाललेला आहे. तर चला बर्फ आणायला जाऊ, बर्फाची आहे मागे, बर्फ आणायला जाऊ. मार्केटमध्ये आपलं झालंय काम, आंबे बिंबे काल घेतले थोडेफार. तर चला डांबर गोळ्या घ्यायच्या आहेत,
डांबर गोळा कुठं भेटेल?
त्या दुकानात भेटेल आपल्या इकडे, काय तर ते बघू चला पुढे. आणि हा मेन मार्केट आहे, या मार्केटची त्या इथे काकाच्या बघा त्यांची व्हिडिओ आहे आपल्या अकाउंटला एक. इकडचे ड्रायव्हर फुल हेवी ड्रायव्हर आहेत, त्याच्या पण गाड्या चालवतात.
आणि बरफ आणायला असं लांब जायला लागतं, 3-4 किलोमीटर वाटतं घराच्या इथून आपल्या. 4 जास्तच आहे, 5 असेल, 5 नाही 4 तर असेलच. त्याचा पूर्ण गावातून बारीक रस्ता आहे, दुसरी कोणती गाडी आली ना आपल्याला गाडी अशी साईडला घ्यायला लागते, खाली उतरवायला लागते म्हणजे. आणि इथं थोडा रस्ता चांगला आहे आणि पुढेचा खूप डेंजर रस्ता आहे. तर पुढच्या रस्त्याला ना तुम्हाला दाखवतो रस्ता कसला बेकार आहे. आणि हा रोड बघा
दिसली पाहिजे बिल्डिंग आणली ना.
आता थोडा बसलाय म्हणून, नाही तर पूर्ण ना एकदम खडखड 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 आडवा चिडवा आडवा चिडवा होता. आणि मध्येच मध्येच ना मटेरियल टाकून ठेवलेला. आणि आम्हाला तो ओढा चाललाय. इकडची पोरं बहुतेक रात्रीचे खेकडे बिकडे पकडत असणार याच्यामध्ये. हे बघा आता इथं तर टर्निंग काय माहिती नीट आहे की नाही, कारण मी त्या दिवशी आलतो ना खूप बेकार होता. हा ठीक आहे, आता त्या दिवशी गाडी ना या खड्ड्यात जाता जाता राहिलेली. आणि इथं बर्फ फॅक्टरी आपली, ही बघा ही बर्फ फॅक्टरी,
झाडं मीठ राहिलं ना घ्यायचं.
हे बघा ही बर्फ फॅक्टरी. तर घेऊ बर्फ आपण आणि निघू मग. तर 50 रुपयाचा बर्फ घेतला, ढीगभर गोणी भरून आलाय. आणि गाई बघा कशा फिरतायत. तर जाऊ पटकन घरी आता आणि तयारी करू. सामान पॅक करायचं कारण अजून थोडं पॅक झालं थोडं नाही. आणि हे बघा काय करत चाललंय याचं. म्हणजे इकडच्यांना येत नाही की मागे गाडी बिडी आहे काय विचारत नसतो. हे बघा या खड्ड्यात ना पडणार होती गाडी त्या दिवशी, याच खड्ड्यात पडली असती. तर सर्दी झाली, म्हणजे तब्येत ठीक नाही, मी आधी पण बोललो, 4-5 दिवस झाले. नाहीतर पावसात, एवढ्या पावसात आणि थंडी खूप आहे इथं सध्या. थंडी रात्री 2 गोधड्या घ्यायला लागतात. भिजून पागायला जातोय आणि परत येऊन थंड पाण्याने आंघोळ करतोय. हालत बेकार आहे. तर जाऊ घरी आणि नियोजन कसं काय दाखवतो तुम्हाला, सामान किती आहे काय कसं ठेवणार आहे. चला. आणि जेवण बिवून झालं आपलं पूर्ण, आता पॅकिंग चालू आहे. हे बघा सामान सगळं इथं आहे, हे इथं आहे, इथं थोडेसे आंबे आहेत, हे पण आंबेच आहेत हे बघा. आणि मासे भेटलेच नाहीत न्यायला, तर आपली एक पेटी तर इथं पाण्याला ठेवली आहे. पावसाचं पाणी पडतं तर बाथरूमला पाणी होऊन जातं. आणि हे बघा दोन्ही पेट्या इथंच, आता याच्या खाली घालून ठेवून देईल.
कारण मुंबईला पण घेऊन येणार नाही परत, पुढच्या टायमाला घेऊन या खाली. थोडा पाऊस ना आता कमी झाला आहे हलका, म्हणजे दिसत तर काहीच नाही, जोरात पाऊस पण दिसतो की नाही याच्यात काय माहिती. तर आवरतोय पटापट, आंगडं घालतो, काहीतरी गार लागतंय, आंगडं घालतो, आवरायला घेतो चला. आणि आपली रिक्षा तयार होते पॅकिंगला, एक बाजू पॅक केली आपण तैली वेली लावून मस्तपैकी पद्धतशीरमध्ये, म्हणजे कशी झडबीड मारणार नाही, बसायला नीट होईल. आणि आता इथे सामान ठेवल्यावरती इथं पण थोडं पॅक करू, यायला जायला होईल आणि मग लगेच पॅक पण होईल, असं पाणी येणार नाही. तर सामान काकी तिथं काय करते. हा व्हिडिओ, हा दृश्य आता तुम्हाला कुठल्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल परत काय माहिती, आणि मला पण. तर आपल्याकडे ही शेंडी पण आहे आपली. लाईट गेली, अरे बापरे लाईट गेली. ही शेंडी आहे आपल्याकडे, तर ही आपण इथं ठेवणार आहे, ही इथं वर टाकून ठेवून देऊया, हिचा काय विषयच नाही आज कधी कारण. आणि हे पण सामान इथं ठेवायचं आहे बस, आणि हे सगळं फेकून द्यायचं. आणि ही स्टिक पण इथं ठेवून देऊया आपण ही, कारण वापरायची नाही आपल्याला, इथं वरती ठेवूया. आता गेल्या टायमाला ना मी इथं खूप सामान कोंबून कोंबून ठेवलेलं, तर उंदरांनी खाऊन टाकलं पूर्ण. आल्यावरती जो ब्लॉग बनवला त्यात बघितलं असेल. आणि या टायमाला ह्या पिंजऱ्यामध्ये सामान भरून ठेवलं आहे. तर पटकन पटापट आपण घेऊया सामान टाकून, आणि मग बाय बाय असेल मग, मग काय, मग नेक्स्ट ब्लॉग, दुसऱ्या ब्लॉगमध्ये भेटा मला डायरेक्ट. तर चला ही शेंडी पण पॅक करायची, ही सुकली आहे की नाही काय माहिती, हो सुकली तर आहे बऱ्यापैकी. तर चलो, आणि फुल पॅकिंग हा घ्या घ्या झाली आपली. हे बघा फुल एकदम इथं सामान. आणि
रॉकेल संपला तर ती बाटली आहे, त्याच्यातला रॉकेल घाल.
हे इथं आंबे न्यायचेत फक्त बस. देवघरात पाया पडू आपण. हे माझे पप्पाचे काका, हे पप्पाचे आजोबा म्हणजे माझे पंजोबा आणि पंजा आजी, काय म्हण पणजी सॉरी. तर लास्ट आपण घर टूर करूया. लास्ट थैली ठेवून देऊया आज.
याच्यात काय आहे? कधी कधीच्या पिशव्या आक्या. ह्या टायमाला याचा एक उपयोगच नाही झाला, याचा काहीच यूज नाही झाला. एक पण मासा नाही पकडला ना खेकडा पकडला एक पण. हे पेटी काय नाही, सगळं खाली. तर देवाबिवाच्या पाया पडू, कपडे चेंज करू आणि निघू आपल्या परतीच्या प्रवासाला. तर बाय बाय, टेक केअर. मला पण तुमच्याकडून ते काय म्हणतात त्याला, हॅपी जर्नी. तर चला bye bye, Jai Hind, tata, bye bye. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. चला.